नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज मी तुम्हाला कढाई पनीर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अशा प्रकारे जर कढाई पनीर बनवलात तर तुम्ही बाहेरचं मागवणं विसरचाल आणि अशाच प्रकारे कढाई पनीर बनवून खाचाल.
चला तर मग आता आपण बनवूया कढाई पनीर. कढाई पनीर बनवण्यासाठी इथे मी चार कांदे, दोन टोमॅटो, सात ते आठ लसूण पाकळ्या, अद्रक, शिमला मिरची, दोन ते तीन हिरवी मिरची, दहा ते बारा काजू एवढे घेतले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस मीडियम आचेवर आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून लसूण, आलं, हिरवी मिरची, शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊया. कढाई पनीर करताना शिमला मिरची थोडीशी ग्रेव्हीमध्ये टाकायची, म्हणजे टेस्ट आणखीन छान येते. हे तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. याची ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा टोमॅटो चांगले लाल होईपर्यंत भाजून घ्या. असे भाजून घ्या सर्व साहित्य. हे ग्रेव्ही बनवण्यासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्या. इथे मी एक कांदा चौकोन कट करून त्याच्या पाकळ्या काढून घेतल्या आहेत व शिमला मिरची पण तशीच कट केली आहे आणि अडीचशे ग्रॅम पनीर घेतले आहे. आता आपण कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून त्यामध्ये कांदा व शिमला मिरची थोडीशी तळून घेऊया, म्हणजेच हलकंसं गरम करून घेऊया तेलामध्ये. तुम्ही बघू शकता शिमला मिरची व कांदा भाजून घेतला आहे. आता आपण अर्धा चमचा तेल घालून पनीर पण थोडंसं तेलातून काढून घेऊया.
पनीरमध्ये भाजत असताना त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालून भाजून घ्या. पनीर मी जास्त डीप फ्राय केले नाहीत, तुम्हाला जर आवडत असतील तर डीप फ्राय करून घ्या. ग्रेव्हीचे साहित्य थंड झाले आहेत, आता आपण त्याची ग्रेव्ही करून घेऊया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते काढून ग्रेव्ही अशा प्रकारे करून घ्या. कढाई पनीर बनवण्यासाठी इथे मी मसाले घेतले आहेत. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, खडा मसाला, दही, मीठ व पनीर मसाला आणि कोथिंबीर घेतली आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता त्यामध्ये चार चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी खडे मसाले टाकून घेते. खडे मसाले तळत आले, त्यामध्ये ग्रेव्ही टाकून घेते. ग्रेव्ही चांगली तेलात परतू द्या. एक चमचा मीठ टाकून घ्या व ग्रेव्ही परतून घ्या. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद व दोन चमचे लाल तिखट टाकून घ्या. आता यामध्ये मी धनेपूड, जिरे पावडर, परत गरम मसाला हे सर्व घालून घेते व हे सर्व मसाले मिक्स करून घेते ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही चांगली शिजत आलेली आहे, तर फुलपात्र भरून घेतलेले दही घालून घेते. ग्रेव्ही चांगली मिक्स करून घ्या दह्यामध्ये. ग्रेव्ही आता दह्यासोबत व्यवस्थित मिक्स झाली आहे, तर इथे मी गरम करून घेतलेले एक वाटी पाणी टाकून घेते. तुम्हाला जर थोडंसं पातळ करायचं असेल तर आणखीन पाणी वाढवू शकता. आता यामध्ये शिमला मिरची, कांदा व पनीर टाकून घेते. ग्रेव्हीमध्ये सर्व साहित्य मिक्स करून वरती झाकण झाकून द्या दहा मिनिटांसाठी.
दहा मिनटं झाले आहेत. बघा आता पनीरची भाजी किती छान दिसत आहे. आता मी थोडासा पनीरचा मसाला टाकून घेते व त्या आता मी त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आपले कढाई पनीर तयार आहे. मस्त कढाई पनीर तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करून प्रोत्साहन द्या. Thank you.